चौथ्या टप्प्यात शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदान प्रक्रिया पार पाडली जात आहे आणि तीन वाजेपर्यंत चौवेचाळीस पूर्णांक सत्याऐंशी अर्थातच जवळपास पंचेचाळीस टक्के मतदान जे आहे ते झालेलं आहे आणि उर्वरित तासांमध्ये आता किती मतदान होतंय पाहणं महत्त्वाचं असेल. आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ सर्वच जे मतदान केंद्र आहे त्यावरती मतदारांचा सकाळपासूनच उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळताना दिसतोय. आपण सध्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कोपरगाव शहरातील मतदान केंद्राची ही दृश्य आपण पाहतोय की या ठिकाणी महिला वर्ग देखील मोठ्या प्रमाणात आहे, त्याचबरोबर पुरुष मतदार या ठिकाणी उपस्थित आहे आणि मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद सकाळपासून या ठिकाणी मिळत आहे. आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास एक हजार सातशे आठ बुथांवरती आज मतदान घेतले जात आहे आणि आपण जर बघितलं तर निर्भयपणे नागरिकांनी मतदान करावे या कर, नागरिकांना मतदान करता यावं यासाठी सी I S एफचे जवान जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाच्या वतीने कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वच जे मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून येतो आहे. तीन वाजेपर्यंत जवळपास पंचेचाळीस टक्के मतदान पूर्ण झालेलं आहे. उर्वरित तासामध्ये किती मतदान होतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हाफिजसह मोबिन खान, my news, Kopargaon.
आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. NEET, I I T, J E E mains आणि advance M H T C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य.